नमस्कार मंडळी, श्री swami समर्थचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव असो. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक अत्यंत खास आणि प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. जेव्हा तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावता, तर त्या दिव्यात एक छोटीशी वस्तू टाकल्याने, विश्वास ठेवा, तुमच्या जीवनातील कठीण इच्छाही एक दिवसात पूर्ण होऊ शकतात. या साध्या पण ताकदीच्या उपायाने घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, दोष सर्व काही नष्ट होईल. सात पीडा आणि आर्थिक अडचणी दूर होतील आणि घरात भरभराटीची सुरुवात होईल. आश्चर्यकारक वाटतंय ना? पण हे सर्व शक्य आहे. चला तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या प्रभावशाली उपायाची पूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ संपेपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड करताच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हो, या व्हिडिओला तुम्ही तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करा, ज्यामुळे सर्वांची जीवनशक्ती वाढेल. चला मग लगेच या खास उपायाची माहिती जाणून घेऊया. आपले हिंदू धर्मातील अनेक सजीव परंपरा आणि तत्त्वज्ञान आपल्याला जीवनात स्थिरता, सुख आणि समृद्धी मिळवण्याचे मार्ग दाखवतात. त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा आणि सामर्थ्यशाली उपाय म्हणजे दिवा लावणे. हो, दिवा. कधी साडेनऊ वाजता, कधी सकाळी, कधी संध्याकाळी दिवा लावण्याची ही परंपरा फक्त एक साधी क्रिया नाही, ती एक शक्तिशाली प्रतीक आहे. दिवा म्हणजे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक. आपल्या जीवनातील अंधकार दूर करण्यासाठी आणि देवतेची कृपा मिळवण्यासाठी दिव्याची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. देवाची पूजा केल्यावर दिवा न लावता पूजा कधीही पूर्ण होत नाही. हा दिवा जो देवाच्या आशीर्वादाच्या प्रतीक म्हणून प्रज्वलित केला जातो, त्याची ऊर्जा, शुद्धता आणि प्रकाश हे सर्व आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी कार्यरत होतात. आपण कितीही मोठ्या अडचणीमध्ये असू, त्या दिव्याच्या प्रकाशात साक्षात्कार होतो आणि जीवनात उज्ज्वलता येते. शास्त्रांच्या अनुसार दिवा केवळ एक साधा प्रज्वलित केलेला दीपक नाही, तर एक साधक आहे, जे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा आणते आणि दारिद्र्य, अडचणी, वाईट काळ दूर करतं. तुम्ही विचारता कसं? तर ते सोपं आहे. तुम्हाला केवळ एक साधा उपाय अनुसरण करायचा आहे. दिवा लावतानाही एक खास पद्धत आहे आणि त्या पद्धतीने दिवा लावल्याने तुमच्या मनातील इच्छाही पूर्ण होऊ शकतात. तर या उपायाची सुरुवात तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवारपासून करायला हवी. त्या दिवशी आपल्या देवघरात दिवा स्वच्छ धुण्याचा आणि बदलण्याचा महत्त्वाचा भाग आहे. दिव्याच्या वातीला बदलून एक ताज्या वातीने दिवा प्रज्वलित करा. दिव्याच्या वातीमध्ये वापरणारे तेल स्वच्छ असायला हवे. दिवा जितका शुद्ध असेल तितकाच त्याचा प्रभाव शक्तिशाली होईल. प्रत्येक दिवशी दिव्याची वात बदलून देवतेची पूजा करा. प्रत्येक दिव्याच्या लहान वातीला बदलायला विसरू नका, कारण दिव्याची वात जितकी शुद्ध आणि नवी असेल तितकेच तुमच्या घरात आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा भरपूर असेल. तर मी तुम्हाला एक साधं पण अत्यंत प्रभावी उपाय सांगत आहे.
तुमच्या घरात दिवा लावताना तुम्ही एक खास गोष्ट करायची आहे जी तुमच्या इच्छा पूर्ण करण्यात मदत करेल आणि तुमच्या घरातील अडचणी दूर करेल. हे उपाय तितकेच सोपे आहेत जितके शक्तिशाली. तर दिव्याच्या आत तुम्हाला तीन महत्त्वाच्या वस्तू टाकायच्या आहेत, एक लवंग, एक वेलची आणि एक अखंड तांदूळ. या तीन वस्तू तुम्हाला प्रत्येक दिव्याच्या आत टाकायच्या आहेत. पण कधी? तो विशेष दिन म्हणजे शुक्रवारी, जेव्हा तुम्ही हा उपाय सुरू करणार आहात. तुम्ही उठलात, स्नान केले आणि दिवा स्वच्छ धुतला, नंतर दिव्यात शुद्ध गायतूप किंवा तेल टाका. काहीही अडचण नाही. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता, पण तूप असल्यास तो देवता लवकर प्रसन्न होण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. आता दिवा प्रज्वलित करा. तुमच्या घरात तो दिवा जणू जीवनाला एक नवीन दिशा देणार असतो. दिवा लावल्यानंतर एक स्टील किंवा चांदीची प्लेट घ्या आणि त्या प्लेटमध्ये दिवा ठेवा. आता तेच दिवा देवघरात ठेवा आणि त्या दिव्याला हळदी, कुंकू आणि अक्षत अर्पण करा. देवतेला नमस्कार करा. तुम्ही चाहाल तर त्या दिव्याला फुलांचा आसन देऊ शकता किंवा नवीन वस्त्र घालू शकता. या सर्व गोष्टी एका भावनात्मक व आदर्श पद्धतीने करा. कंटिन्यू करा. हा उपाय तुम्ही नियमितपणे करत राहा जोपर्यंत तुमच्या इच्छेला पूर्णत्व प्राप्त होत नाही. त्यामुळे जरी तुम्हाला फुलांचा आसन देणे शक्य नसेल तरी एक साधी प्लेट ठेवून दिवा लावा, हाच उपाय चालेल. तुम्ही दिव्यातील तेल दररोज ताजं करा आणि त्यात लवंग, वेलची आणि तांदूळ ठेवा. दिवा प्रज्वलित करून प्रत्येक संध्याकाळी देवतेला हळदी, कुंकू आणि अक्षत अर्पण करा. त्यानंतर लक्ष्मी माता आणि आपल्या कुलदेवतेचे नामस्मरण करा आणि आपल्या इच्छा व्यक्त करा. तुम्हाला मनाशी जो काही हवंय तेच देवतेला सांगू शकता. तुम्ही चाहाल तर गायत्री मंत्र आणि महालक्ष्मी अष्टकम या मंत्रांचा जप करू शकता. हे तुम्हाला विशेष रूपाने शक्ती देईल आणि घरातील अडचणींना नष्ट करण्यास मदत करेल. हे एक शक्तिशाली आणि प्रभावी उपाय आहे जो तुमच्या जीवनात प्रगती, समृद्धी आणि सुख आणेल. तुम्ही हा उपाय सुरू केल्यावर तुम्हाला खूप मोठा बदल दिसेल, तुमच्या इच्छा पूर्ण होण्यास सुरुवात होईल. पण हे लक्षात ठेवा, नियमितपणे आणि विश्वासाने हा उपाय करा, कारण यामध्ये तुमचा विश्वास आणि देवतेवरील श्रद्धा महत्त्वाची आहे. तर या शक्तिशाली उपायासह तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण नष्ट करा आणि लक्ष्मी माता आणि देवतेच्या आशीर्वादाने घरात समृद्धी आणा. आता या उपायाचा एक महत्त्वाचा भाग आहे जो तुम्हाला रोज करावा लागेल. दिवा लावण्याची पद्धत अगदी साधी आहे, पण त्याचं महत्त्व अत्यंत खूप आहे. तुम्ही दिवा लावल्यानंतर त्यात काय करायचं ते सांगतो. अगदी साडेतीन वस्तू दिव्यात टाकलेत, हो ना? पण प्रत्येक दिवशी तुम्हाला त्या वस्तू काढून नवीन वस्तू टाकायचं आहे. हो, तुम्ही ऐकलं, रोज नवा सेट. तर दिवा लावला आणि तीन वस्तू टाकल्या, पण ह्या वस्तूंना काढून नवीन तीन वस्तू पुन्हा दिव्यात टाकायच्या आहेत. या गोष्टी अगदी महत्त्वाच्या आहेत. त्या वस्तू टाकल्यानंतर दिवा प्रज्वलित करा आणि लक्षात ठेवा, हे सर्व तुम्हाला एका डब्यात एकत्र ठेवायचं आहे.
या उपायाची सातत्यता आवश्यक आहे, म्हणून एकवीस दिवस तुम्ही हा उपाय करा. खूप कठीण इच्छा असल्यास एकवीस दिवस पूर्ण करा. जर अकरा दिवसांत तुमचं काही इच्छित पूर्ण होत असेल तर यावर विश्वास ठेवा, हा उपाय आपल्यासाठी खूप प्रभावी आहे. आता विचार करा, तुमची कितीही मोठी इच्छा असेल तुम्हाला ती पूर्ण होईल. समजा तुम्ही अकरा दिवसांनी संपूर्णपणे हार मानलीत आणि तुमच्या इच्छा साकार झाल्या नाहीत तरी घाबरू नका. तुम्ही एकवीस दिवस हा उपाय सुरू ठेवा आणि आश्चर्यकारक परिणाम पहा. या उपायाचा प्रभाव केवळ तुमच्या इच्छांवरच नाही तर तुमच्या घरातील सुख, समृद्धी आणि शांतीवरही पडेल. घरी येणारी सारी अडचणी, दुःख आणि दारिद्र्य दूर होतील. लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्या घरावर नेहमी राहतील. काहीतरी जादूची ताकद आहे यामध्ये, कारण ह्या वस्तू लक्ष्मी मातेच्या कृपेचा मुख्य कारण ठरतात. ज्याचं तुमचं घर लक्ष्मीने भरणं सुरू करावं त्याला सगळी चिंता सोडून फक्त समृद्धी आणि शांती मिळवायला लागते. लक्ष्मीचा वास घरात असला की तिची कृपा कायमची टिकते आणि कमी होत नाही. असं लक्ष्मी आपल्या घरात कायम ठरून राहते. चला, या उपायाला थोडा वेळ देऊन पहा, तुम्हाला ते परिणाम दिसू लागतील. अशा प्रकारे हा उपाय तुमच्या घरासाठी आणि तुमच्या जीवनासाठी एक नवा वळण घेऊन येईल. म्हणूनच कृपया हा उपाय नक्की करा आणि प्रत्यक्ष परिणाम पहा. आणि हो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मी येतोच पुढच्या व्हिडिओसह, त्यामध्ये आम्ही आणखी खास गोष्टी शिकू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थाचा आशीर्वाद.